आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली जिल्ह्यातील गुन्हेगारीस आळा बसवण्याकरता विशेष मोहीम राबवण्याबाबत आदेश दिले आहेत. त्याच अनुषंगाने इस्लामपूर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने इस्लामपूर पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगारांची माहिती घेण्यास सुरुवात केली असताना दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री गोपनीय माहिती मिळाली की पेठनाका येथील पिकअप शेडजवळ एक इसम पिस्टल विक्री करता येणार असल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार इस्लामपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार असे तात्काळ पेठनाका येथे जाऊन वॉच करीत असताना पेठनाका पिकअप शेड येथे एक इसम संशयितरित्या फिरत असताना पोलीस हवालदार दीपक ठोंबरे यांनी त्या इसमास ओळखले. तो इस्लामपूर येथील अट्टल गुंड नितीन पालकर असल्याचे ओळखल्यानंतर त्याची अंगझडती घेतली. त्यावेळी त्याच्या पॅन्टच्या खिशात पिस्टलचे दोन जिवंत काडतुसे मिळून आली. त्यानंतर त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने सांगितले की माझ्याकडे एक पिस्टल असून माझ्या ओळखीचा आदमपूर येथील अमेय सातप्पा पाटील याच्याकडे ठेवले आहे. त्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ आदमपूर येथे अमेय पाटील याच्या दुकानावर पहाटे छापा टाकला. त्यावेळी त्याच्या दुकानात एका पिशवीत देशी बनावटीचे पिस्टल मिळून आले. त्यानंतर पिस्टल व दोन जिवंत काडतुसे जप्त करून इस्लामपूर पोलीस ठाणेस नितीन संजय पालकर वयवर्ष छत्तीस राहणार किसान नगर इस्लामपूर, अमेय साताप्पा पाटील वयवर्ष सत्तावीस राहणार आदमपूर तालुका भुदरगड जिल्हा कोल्हापूर यास अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपी यांना आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी न्यायालयात हजर केले असता वरील दोघांना न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. वरील कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, मंगेश चव्हाण उपविभागीय पोलीस अधिकारी इस्लामपूर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली इस्लामपूर पोलीस ठाणेकडील प्रदीप सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक सोमनाथ घुगे, पोलीस उपनिरीक्षक सतीश मिसाळ, सागर गायकवाड, पोलीस हवालदार दीपक ठोंबरे, विजय वीर, सजन पाटील, प्रकाश सांगोलकर, संतोष शिंदे, अमर जंगम, सतीश खोत, उदयसिंह पाटील, अभिजित पाटील यांचा सहभाग होता. गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार दीपक ठोंबरे करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.